चार वेळा सांगितलं जात आहे दादा. आणि पुढचे अजून सुटला. गट क्रमांक या मैदानातील बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये एक बाद दुसरा बाद झाला. चौघ पाच जण पळतात, पाच जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सेमीला पात्र? सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील बत्तीस पळतोय जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशी गाडी पळते आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. निकाल द्या पंच.
या हो प्रेक्षकांना मैदान मोकळं करा प्रेक्षकांना. होय ऐकायचं का? या सगळे बाहेर या.
गट क्रमांक बत्तीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक बत्तीस चा निकाल. तास क्रमांक सहा मधून पळगाडी श्री काळ भैरवनाथ प्रसन्न सुधीर भाऊ गायकवाड भौरी पुणे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. भौली पुणेकर आपण स्टेजशी संपर्क साधायचा आहे. तेहतीस लावून घ्यायचा आहे झेंडा पंच. या ठिकाणी प्रसिद्ध झेंडा पंच केवडे.